आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
काल चांदूरबाजार येथे लोकसभा उमेदवाराच्या विजयाच्या जल्लोषात काही युवकांनी हिंदू महिला व युवकांना नाहक मारहाण केल्याप्रकरणी चांदूरबाजार पोलीस स्टेशनमध्ये काल रात्री चांगलीच गर्दी झाली होती. तसेच दोषींवर कारवाई करण्याची मागणी होत होती. त्याच मागणीवर आज दिनांक 6 जून रोजी माननीय तहसीलदार साहेबांना लेखी निवेदन देत भारतीय जनता पार्टीचे गोपाल तिरमारे, मुरली माकोडे, टिकू अहिर, ललित महाराज, सागर वानखडे, बाजी उर्फ निलेश देशमुख, अतुल रघुवंशी, शुभम सपाटे, नरेंद्र वानखडे सहित शहरातील मुख्य रस्त्यावर एकत्र येऊन निषेध व्यक्त केला. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.
चांदूर बाजार शहरामध्ये काल नवनियुक्त खासदार यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला होता आणि अशात काही विशिष्ट समुदायाच्या धर्माच्या लोकांनी फार मोठ्या प्रमाणात उन्माद करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी जल्लोष सुरू असताना आपल्या हिंदू धर्मातील महिलांना व युवकांना त्या ठिकाणी बळजबरीनं थांबवण्यात आलं आणि लाथाबुक्क्यांनी फार मोठ्या प्रमाणात आपल्या आई बहिणींना आणि आपल्या युवकांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. अशा प्रकारचा उन्माद या चांदूर बाजार शहरामध्ये सहन केला जाणार नाही आणि ज्या लोकांनी अशा पद्धतीचा उन्माद करून आपल्या आई बहिणींच्या अंगावर हात घातला अशा लोकांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि भविष्यामध्ये अशा उपद्रवी लोकांवर आळा घालण्याकरिता आणि या सर्व प्रकरणाचा निषेध नोंदवण्याकरिता या ठिकाणी चांदूर बाजार शहरातील तमाम हिंदुत्ववादी संघटनेचे लोक आणि सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी येऊन निषेध नोंदवत आहे आणि आज चांदूर बाजार शहरामध्ये कळकळीत बंदचं सुद्धा आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी चांदूर बाजार शहरातील सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी स्वयंप्रेरणेने या बंदच्या आव्हानाला सहकार्य करून आपले प्रतिष्ठाने बंद ठेवावी आणि हा जो बंद आहे अतिशय शांततेच्या मार्गानं सर्वांनी बंद करायचा आहे. सर्व या बंदमध्ये सहभागी असणाऱ्या युवकांना, तरुणांना आव्हान आहे की आपल्याला कोणालाही बळजबरी करायची नाही. झालेल्या घटनेचा फक्त आपल्याला निषेध नोंदवायचा आहे आणि शांततेच्या मार्गाने आपल्याला या ठिकाणी बंद करून जे दोषी लोक आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याकरिता प्रशासनाला भाग पाडायचा आहे.